हमारा ये बड़ा भंते जी है, मास्टर जी, इन्होंने का नाम है असिन, डॉक्टर असिन उत्तम तारा। थोड़ा भंते जी के बारे में, बहुत महा बड़ा भंते जी है, इसीलिए आप लोग को अभी इतना महात्मा के भेंट हो रहा है, इसीलिए हम थोड़ा भंते जी के बारे में बोल के दिखाऊंगी। भंते जी के ठेरोपट्टी है कि 6 तारीख 2 महीना 2025 में इसको लिखा है। और भंते जी का पिता का नाम थे उट्टे माओ करके, म्यांमार नाम है, और वो इंजीनियर थे। और माता के नाम डॉ खिंग करके थे, बर्मा नाम थे। दो तीन स्कूल, दो तीन डिस्ट्रिक्ट में स्कूल पढ़ा है भंते जी। और भंते जी का पहला नाम था माओ आओ कोको करके, म्यांमार नाम था, लेकिन अभी बुद्ध के पुत्र हुआ है, इसीलिए असिन उत्तम तारा करके, उत्तम तारा करके नाम हुआ है। और ये इसका भाई, भंते जी का भाई, दो भाई है। और ये देश, डिस्ट्रिक्ट, शहर, दो तीन शहर में पढ़ा है। और फिर ये इंग्लिश, ये बीए इंग्लिश में ऑनर्स डिग्री लेके, ओवर डिग्री लेके 1993 में एक दुकान खुला है, एक स्टोर खुला है भंते जी ने। और फिर इसमें दो तीन दुकान हो गया था। और फिर इसका, भंते जी का 100 स्टाफ था। इतना काम करते थे और बिजनेस था, बंगला था, गाड़ी था, लेकिन भंते जी ऐसे ही करके थोड़ा काम करके 1 तारीख 6 महीना 2000 में भंते जी ने अविद्या से विद्या करके, जो जस्तो अंधविश्वास से सही रास्ता करके एक ध्यान का एक किताब दान करते थे उस वक्त। और फिर ऐसे ही बिजनेस करते थे, ढेर सारी बिजनेस हुआ है, ढेर सारी कामयाब हुआ। और फिर क्या करा ये भंते जी ने, तो 21 तारीख 10 महीना 2002 में रंगून में भंते जी ने एक विहार खोला। और फिर अभी ढेर सारी रंगून और बर्मा देश में एक विहार में ही 500 5000 लोग हैं, इसमें पागल लोग 500 है, इतना पाल के रखा है। वृद्धावस्था आश्रम है और फिर अस्पताल को खोल के रखा है। एक ही में 5000 लोग को खिला रहे हैं। एक दिन में हजार हजार लोग को वो खिला रहे हैं। और फिर अन्य देश में, विश्व में भंते जी अभी अमेरिका और म्यांमार, म्यांमार में 100 है और अन्य देश में बैंकॉक, इटली, जापान और अभी इंडिया में भी हो रही है। अन्य देश में सब लगभग 200 विहार बना चुके हैं। और यहाँ भी जो पहला का, उसका पहला का म्यांमार में है, वो रंगून में ढेर सारे लोग को उन्नति किया है और परहित क्रिया किया है। जैसे कि अभी बर्मा में वो युद्ध हो रही है, इसके लिए भी ढेर सारी को खाना और रहने के लिए और लैंड 20-30, 100 एकड़ में इसने अभी कुटी बनाया, उसको देखभाल कर रहा है। ढेर सारी ऐसा वाला पराहिता कर रही है। और 2015 में भी वहाँ सेंटर एक खुला, वहाँ भी पराहिता, जहाँ सेंटर खोलते हैं वहाँ ही पराहित स्कूल खोलते हैं। और वृद्धा आश्रम, अस्पताल, जो भी दुखी है, जो भी है, वहाँ सब भंते जी सबको गोद लेते हैं। और 2023 में भी और रंगून 203 माइल, नेपिडो, जहाँ बुद्ध के फुलवारी और दबाव सेंटर, दबावा बोलने से नेचुरल, दबावा के मतलब नेचुरल है, और विहार, नेचुरल विहार दबावा सेंटर करके नाम दिया है। तो किसी का भी कोई भी कितना भी मुश्किल आए, भंते जी से रो के आते हैं, बचाने बचाओ करके। कभी खाने के नहीं है, किसी का पति नहीं है, किसी का बीवी, किसी का कोई बच्चे ने माँ बाप को नहीं देखा है, ऐसा वाला ढेर सारी समस्या को भंते जी सबको देखभाल कर रही है। तो 2016 में भंते जी ने 6 फ्लोर का एक कुंखोया करके एक अस्पताल बनाया। वो अस्पताल में भी एक पैसा नहीं लेने के, बिना रिचार्ज से अभी देखभाल कर रहे हैं। ढेर सारी नर्स लोग हैं वहाँ और ऑक्सीजन डालने के लिए। और कोविड हुआ तो कोविड में भी ढेर सारे लोग को मदद किया है भंते जी ने अपने वो विहार के हॉस्पिटल में। और फिर 2023 में वो जो, और वहाँ भी एक डिस्ट्रिक्ट में फिर वो शासन के लिए और फिर जगह बनाया और विहार बनाया और फिर जो नर्स लोग के लिए, नर्स लोग के पढ़ने के लिए, उसको काम करने के लिए एक फिर यहाँ वहाँ सेंटर बनाया। 2023 में अन्य अन्य देश में और फिर हमारा म्यांमार में ही 100 ऊपर विहार बना चुका है। तो अभी 2024 मार्च में फिर जो अभी बर्मा में युद्ध हो रहा है, वो वहाँ ने युद्ध होने से ढेर सारी बेघर हो रहा है, ढेर सारे कोई मर रहा है, उसका कोई लोग का माता पिता नहीं है, कोई लोग का बच्चा, कोई लोग का भी बच्चा नहीं, माता पिता है, ऐसा वाला बहुत समस्या आ रही है। इसके लिए भी भंते जी ने अभी रहने के लिए, बैठने के लिए वो लोग के लिए भी करते हैं। और फिर ये वर्ल्ड पीस के लिए भी भंते जी ग्रुप में भंते जी शामिल है। इसके लिए ऐसा हमारा गुरुजी बहुत महात्मा, बहुत बड़ा है। इसलिए आप लोग को जैसे कि अभी जो ये भंते जी से मिला है, बहुत बड़ा भंते जी है, आप लोग को मिलना मामूली नहीं है, मुश्किल है। इसलिए अभी भंते जी ने यहाँ म्यांमार से मेडिटेशन के लिए बोलेंगे, हम हिंदी से आप लोग को सिखाएंगे। और भंते जी ने यहाँ जैसे कि अशोक राजा ने 84 स्तूपा के बनाया, यहाँ जहाँ जहाँ बुद्ध भगवान के इतिहास है, वहाँ 84 विहार बनाएंगे, आप लोगों को मदद करेंगे, आप लोगों को ध्यान सिखाएंगे। अभी भी 1 घंटा, 1.5 घंटा आप लोग कितना बैठ सकते हो, भंते जी म्यांमार से बोलेंगे, मैं हिंदी से फिर आप लोगों को समझा दूंगी। और ध्यान के है विपश्यना करके विपश्यना ध्यान करेंगे, बसेंगे ना आप लोग? जी, जी। तो भंते जी के बारे में इतना है, ढेर सारे, ये तो हम लोग अभी थोड़ा मोटा मोटी बोला है, ढेर सारी है भंते जी के महत्व, भंते जी के बारे में। अभी ध्यान करेंगे हम लोग, भंते जी ध्यान के देशना बोलेंगे, मैं हिंदी से बोलूँगी। जी, धन्यवाद।
साधु, साधु, साधु। धन्यवाद। आपने जो भंते डॉक्टर हासिन उत्तम थारा साइनो के बारे में जो बताया, वो तो शायद बहुत संक्षिप्त में होगा, इससे भी बहुत काम बड़ा है।
20 बरस का बात है।
भंते जो है म्यानमार, ज्याला पहिलं ब्रह्मदेश म्हणत होते, म्यानमार, आता तिथे सध्या लढाई सुरू आहे. आणि ही विपश्यनेची जी कला आहे, सत्यनारायण गोयंका तिथूनच घेऊन आलेले आहेत आपल्या देशामध्ये, म्यानमारवरून, बर्मामधून. आणि जो इगतपुरीला पॅगोडा बनलेला आहे, तो पॅगोडासुद्धा म्यानमारच्या धर्तीवरच बनवलेला आहे, तिथलीच प्रतिकृती आहे ती.
भंतेजीचं तिथे 200 एकरामध्ये सेंटर आहे. आता यांनी सांगितलं माताजींनी की हॉस्पिटल आहे, शाळा आहे, अनाथ आश्रम आहे, वृद्धाश्रम आहे. खूप सेवाभावी काम. आपल्याला माहीत नाही आपण काय आहे ते याच्यात राहतो, <laughs> त्याला काय म्हणतो, डबकं. <laughs> आपण डबक्यात राहतो. आपल्याला समुद्र माहीत नाही, महासागर, समुद्राच्या पलीकडे महासागर आहे ते तर माहीत नाही. आधी समुद्रच माहीत नाही तर महासागर काय. आपल्याला हे तुंबलेलं गोदावरीचं पाणी तेच लय वाढतंय. म्हणून आपण फार म्हणजे ज्याला काय म्हणू, विचारधारा बी आपली तेवढीच आहे, दृष्टी बी तेवढीच आहे, आणि जग पाहिल्याशिवाय फिरल्याशिवाय आपल्याला ते कळू शकत नाही. बाबासाहेबही ब्रह्मदेशाला गेले होते 54मध्ये, जागतिक परिषदेला गेले होते. बाबासाहेबांनी तिथलंही पाहिलं. श्रीलंकेला बाबासाहेब गेले होते 52मध्ये, तिथेही जागतिक परिषद होती, तिथेही गेले. नेपाळलाही बाबासाहेब दीक्षा घ्यायच्या आधी, मरणाच्या आधी ब्रह्मदेश नेपाळमध्ये जाऊन आले होते. आयुष्य कमी मिळालं. बाबासाहेब बाहेर देशाशी संपर्क मोठ्या प्रमाणावर करणार होते. जे जे बौद्ध देश आहेत त्यांच्याशी बाबासाहेब समन्वय करणार होते, परंतु वेळ कमी मिळाला, त्यामुळे करता आलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं, त्यांच्या धम्मक्रांतीमुळं, धम्मचक्र प्रवर्तनामुळं ही सर्व मंडळी आपल्या देशात आपल्याला पाहायला मिळालेली आहे बाबासाहेबामुळं. आणि बाबासाहेब महान झाले, मोठे झाले ते रमाईमुळे. जर रमाईने प्रोत्साहन शक्ती बाबासाहेबांच्या मागे उभी केली नसती, ज्याला मानसिक बल म्हणतात ते बल उभं नसतं केलं, किंवा बाबासाहेब जे काम करत होते त्या कामामध्ये अडथळा निर्माण रमाईनं केला नाही, म्हणून ते बाबासाहेब ते काम करू शकले. ते काम बाहेर अमेरिकेला जायचं असेल, इंग्लंडला जायचं असेल, किंवा जे जे काम करायचं असेल ते ते काम करण्यामध्ये रमाईनं कुठलीही खोट ज्याला म्हणून आपण घातली नाही, आडपाय घातला नाही, किंवा कुठल्याही प्रकारे तक्रारी केल्या नाही. आपल्या घरचा माणूस 8 दिवस 4 दिवस न सांगता गायब झाल्यावर त्याची कुणाल्यावर किती हजेरी होती.
कुठं गेलते आणि फोन नाही आणि तुम्ही कुठंच काय काय काम केलं, तुमची किती चौकशा होतात पोलीसपेक्षा जास्त. पण बाबासाहेबाची अशा पद्धतीनं कुठलीही चौकशी न करताना बाबासाहेबावर रमाईचा विश्वास होता, रमाईचा बाबासाहेबावर विश्वास होता. आणि बाबासाहेब ते करता देशासाठी समाजासाठी करतायत हे दृढ विश्वास असल्यामुळे आणि रमाई अशिक्षित असल्यामुळे बाबासाहेबांना टोकण्या एवढी तेवढी धारसुद्धा त्यांच्याकडे नव्हती. ते जर एखादी उच्च शिक्षित असती तर ती करू शकली असती तसं, पण तेवढं काही धाडस रमाईमध्ये नव्हतं. आणि त्या सोज्वळपणाचा, नम्रपणाचा, तिच्या चांगुलपणाचा, तिच्या नम्र स्वभावाचा, रमाईच्या मायाळू स्वभावाचा बाबासाहेबाला काम करण्यासाठी फायदा झाला, मोठा फायदा झाला. त्या ठिकाणी एखादी द्वाडबाई असती तर बाबासाहेबाला ही भरारी घेण्यासाठी, झेप घेण्यासाठी ताकद पुरवू शकली नसती, किंबहुना करू शकली नसती. म्हणून बाबासाहेबांच्या महानपणामध्ये, मोठेपणामध्ये, कर्तृत्वामध्ये, त्यांच्या कामामध्ये रमाईचा पूर्ण वाटा आहे. आता काही लोक म्हणतात की बाबा ते एका काय महान पुरुषाच्या मागं काही अर्धांगी बाईचा हात असतो म्हणतात. आता मोदीच्या मागं कोणाचा हात आहे? काशीरामच्या मागं कोणाचा हात होता? ज्याने ज्याने बायकोच केली नाही त्याच्या मागं कोणाचा हात होता? कोणा त्यांना अर्धांगिनी नव्हती, पूर्णांगिनी नव्हती. आजही माणसं आहेत की नाही? अब्दुल कलाम शास्त्रज्ञ एवढे मोठे झाले आपल्या देशामध्ये, अनेक महान लोक झाले. तेव्हा सर्व ठिकाणी सर्व स्त्रियांची सारखीच स्थिती राहत नाही, काळानुरूप परिस्थितीनुरूप ते बदलत जातं. म्हणून आज आपण रमाईचं मी एक ठिकाणी वाचलं की माता रमाई. अहो आता रमाई शब्दामध्ये आई आहे की नाही हो प्रकाशराव? माता लिहिलं काय, रमाई लिहिलं काय? आई आहे ना शब्दामध्ये, का माता लिहावं लागते आधी? हिवाळे बाय, आधी माता लिहावं का नाही? नुसते रमाई लिहिलं, आई आहे ना त्याच्यात. रमाई म्हटल्यावर आईचा उच्चार निघालेला, आई आहे त्याच्यात. आधी माता परत रमाई का काय?
फार म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, विचार करण्याच्या, चिंतन करण्याच्या गोष्टी आहेत, समजण्याच्या गोष्टी आहेत. आमचे माणसं सगळ्यात बऱ्याच बाबतीमध्ये अनाडी आहेत आणि अनाडीपणामुळं कुणीकडे नांगर हाकीत, <laughs> कुणीकडे नांगर चालते, त्याचा कसाही चालते आडबुटपणाने. जरा अभ्यास केला पाहिजे, वाचलं पाहिजे, ज्ञान घेतलं पाहिजे. पुस्तकं रोज काही ना काहीतरी वाचन करून बोललेलं सांगितलेलं वेगळं असतंय आणि अनाडीपणात बोललेलं वेगळं असतंय. तेव्हा आजच्या निमित्ताने हा समन्वय आहे. बाहेर देशाचे आज बघा, Myanmar, Bodhgaya, America, Thailand, Vietnam, Switzerland एवढ्या ठिकाणाहून हे एक एक प्रतिनिधी आलेले आहेत एवढ्या देशाच्या. ही साधारण गोष्ट नाही, जवळ नाही ते हे गावं. अमेरिका जवळ नाही, स्वित्झर्लंड जवळ नाही. आपल्याला सुळाव्याला, नांदेडला, मिरखेलला जायचं म्हटलं तर अवघड वाटते. पण इतक्या दूरदूरून हे त्यागी माणसं आहेत, समर्पित माणसं आहेत, वाहून घेतलेली माणसं आहेत. ही साधारण माणसं नाहीत. आता मी फिरतो, लोकांमध्ये जातो म्हणून मला त्याबद्दल माहिती आहे. तेव्हा कोण कोण इसमें भाषण कोण करने वाला है?
भंते जी भाषण करेंगे, मैं हिंदी से बोलूँगी जी, मेडिटेशन के बारे में।
ये भंते पहिले भंतेजीचं मुख्य प्रवचन होण्यापूर्वी भीमरावजी वायवळ यांना सूचना आहे की त्यांनी एक आपलं मनोगत या निमित्ताने व्यक्त करा.
माइक चाहिए नहीं ना,
बोलत नाही कोणाला देता यायला काय शुभेच्छा. थोडंसं मनोगत, तुम्ही चांगलं काम करताय ना.
भंतेजींनी अगोदरच मला परिचय द्यायला सांगितला होता आणि या ठिकाणी आपल्याकडे आलेले प्रमुख पाहुणे भंतेजींनी सांगितलं त्या पद्धतीनं फार त्यागी माणसं आहेत.
काय दुसरा माईक द्या आणखी.
चिवर अंगावर घेणं म्हणजे मी लहान आहे फार तुमच्यापेक्षा, खूप मोठी गोष्ट असते. आज भंतेजी सातत्यानं 2 ते 3 महिन्यापासून भारतामध्ये या ठिकाणी फिरत आहेत.
वहाँ बोल सकते ना आप, खड़ा होकर
भंतेजी काल नागपूरला दीक्षाभूमीवरती होते.
नजदीक माईक वर
भंतेजीचे कमीत कमी आज 10 लाख फॉलोअर्स आहेत, जे साधक आहेत.
आधा 1 घंटा बैठ बंदी समझे
भंतेजी जी साधना देतात, विपश्यनाच्या माध्यमातून जे या ठिकाणी ते मार्गदर्शन करतात, विपश्यनामधले जे जे वेगवेगळे ह्या आहेत गोष्टी आहेत त्या तुम्हाला ते सांगतीलच आता. आणि ते हे गोष्ट ब्रह्मदेशापासून तर इथपर्यंत करत आलेत. आज त्यांच्या भारतामध्ये सुद्धा काही काही ठिकाणी विपश्यना केंद्र आहेत. इथे त्यांना बोलण्याचा माझा हाच उद्देश होता की आपल्या परभणीसारख्या या जिल्ह्यामध्ये एखादं इंटरनॅशनल मेडिटेशन सेंटर आपल्याला या ठिकाणी आणायचं आहे, हा माझा मूळ उद्देश होता. मी भंतेजींसोबत चर्चासुद्धा केली, तर आपण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मेडिटेशन सेंटर खूप चांगल्या पद्धतीने आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी परभणी जिल्ह्यामध्ये सनपुरी या ठिकाणी आपले उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच नावाखाली एक मेडिटेशन सेंटर मी या ठिकाणी काढणार आहे. 2 एकर जमीनसुद्धा मी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि योगा ते म्हणतात स्पंदनं म्हणजे व्हायब्रेशन्स, ज्यांनी विपश्यना केली त्यांना साधकांना माहिती व्हायब्रेशन्स काय असतात. मी माझ्या मनामध्ये आणलं आणि लगेच त्याच्या भंतेजी तुम्हाला सांगितलं आणि त्याच्या लगेच 5व्या 6व्या दिवशी मला यांचा फोन आला की बाबा आम्हाला तुमच्याकडे यायचं आहे परभणीला. आणि ते व्हायब्रेशन जुळले आणि ती गोष्ट घडून आली. आणि लवकरच त्या ठिकाणी आपण मेडिटेशन सेंटर चालू करणार आहोत. उपगुप्त डॉक्टर उपगुप्त महाथेरो भिक्खू प्रशिक्षण व संशोधन केंद्र व इंटरनॅशनल मेडिटेशन सेंटर या पद्धतीने त्या ठिकाणी मी ओपन करणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी मला बोलवलात, भंतेजींचा सन्मान केलात, माझा सन्मान केला, याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय भारत.
खडा होके आप बोल सकते हो. माइक, छोटा माइक, माइक दिला का?
ရနိုင်လားမရနိုင်ရင်ခုံနဲ့ထိုင်။